गाईज, हॅलो गाईज, अशा पद्धतीने आपल्या लग्नाचा सेटअप तयार आहे. तर बघू शकतात कसं वाटतं सेटअप मला सांगा बरं मित्रांनो. तुम्ही खुर्च्या वगैरे टाकलेल्या आहे. आपल्या गावातले सोळशे मंडप म्हणून आहे, त्यांना आपण ऑर्डर दिली होती. त्यांनी आपली ऑर्डर एकदम चांगल्या पद्धतीने डेकोरेशन वगैरे करून सगळं काही दिलेलं आहे. हे बघा, बघा मित्रांनो, तर बघा हे असे ते आपण त्यांचा हे देऊ तुम्हाला. अमोल साऊंड मंडप डेकोरेशन, हनुमानवाडी, प्रभू साळवे, सोळशे बंधू. तर बघा, तर एक नंबर अशा पद्धतीने ते हे काका आहे, यांचा मंडप येतो. हाय का रे काका?
अमोल साऊंड सर्व्हिस, हनुमानवाडी.
तर बघा मित्रांनो, तर तुम्हाला तुम्ही यूट्यूबद्वारे आपला व्हिडिओ बघितला आहे तर कॉन्टॅक्ट करायचा असेल तर यांचा नंबर आपण या प्लेटवर आहे, प्लेटवर नंबर आहे, तर तुम्ही यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकतात. हे त्यांचे वडील आहे. तर काय विषय नाही, एकदम गाय द्यावे तर तुम्हाला जे पाहिजे त्या सोयीस्कर त्या पद्धतीने सगळं काही भेटून जाईल. तुम्हाला जसं पाहिजे तसं डे डेकोरेशन इथं अवेलेबल होते काकांकडं. तर बघू शकता मित्रांनो, किती भारी पद्धतीने काकांनी केलेलं आहे. तर बघा, एक नंबर अशा पद्धतीने.